नमस्कार, Aahar Kolhapuriमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भोकराचे लोणचे करून पाहणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी भोकरे घेतलेली आहेत, एक आंबा घेतलेला आहे. आता एका भांड्यामध्ये मी तेल गरम करून घेत आहे. या तेलामध्येच आता आपण हिंग तळून घ्यायचा आहे. हिंग तळून झाल्यानंतर तो आपण बाजूला करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक अर्धा चमचा आपल्याला मेथीदाणे घालून घ्यायचे आहेत. मेथीदाणेही आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. आपल्याला भोकराच्या लोणच्यासाठी एक कैरी लागणार आहे. ती कैरी आपण किसून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण किसणीवरती ही कैरी किसून घेऊया. एक आंब्याचा किस आपल्याला पुरेसा होतो. इथे मी भोकरे घेतलेली आहेत, ती प्रथम पाण्यामध्ये ठेवली होती आणि ती काढून आता मी स्वच्छ पुसून ती चिरून घेत आहे. आपल्याला यामधल्या बिया काढून घ्यायच्या नाही आहेत, बिया आपल्याला तशाच ठेवायच्या आहेत, जेणेकरून त्याचे औषधी गुणधर्म त्यामध्येच राहील राहतात. अशा प्रकारे सर्व भोकरे आपण व्यवस्थित असे चिरून घेऊया. त्यानंतर एका भांड्यामध्ये आपण हा आंब्याचा किस घालून घ्यायचा आहे. एक आंब्याचा किस मी इथं घेतलेला आहे. इथे आपल्याला भोकरेही घालायचे आहेत. हा सर्व भोकरे मी चिरलेली घालून घेत आहे. त्यानंतर इथे आपण मसाला घेतलेला आहे. थोडीशी साखर, मीठ, तिखट घेतलेला आहे. त्यानंतर मोहरी डाळ घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे. हे आपण सर्व आता या मिश्रणामध्ये मिक्स करूया. त्यानंतर आंबे व भोकरे या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. मीठ हे आपल्याला चेक करून पाहायचं आहे, कमी जास्त झालं आहे का. गरम तेल मी इथं गार करून घेतलेलं आहे, ते आता यामध्ये घालून घेत आहे. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर इथं मी हिंग व मेथी जे आपण भाज तळून घेतली होती ती खलबत्त्यावरती वाटून घेतलेली आहे, ती यामध्ये घातलेली आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्येच आपण यामध्ये आता क्रेप मसाला घालून घ्यायचा आहे. इथे मी एक दोन ते तीन चमचे क्रेप मसाला घालून घेणार आहे. हा मसाला आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी लाल छान असा कलर आलेला आहे. पहा, हे लोणचे अतिशय पौष्टिक असते. आता एका स्वच्छ बरणीमध्ये आपण याला काढून घेऊया. एक दोन ते तीन दिवसानंतर आपल्याला याला परत एकदा खाली वर करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. असे हे लोणचे आपले तयार झालेले आहे.